सर्वात अगोदर आपण कपुरांना मॅरिनेट करू. पहिले मीठ टाकू, त्याच्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट बनवली ती सुद्धा टाकून घेऊ आणि हळद टाकू. तर आपण कोथिंबीर टाकू, गॅस बंद करू. आपण गॅस बंद करू. या साईडला आपली ओदरी रेडी झाले. इकडे बघा मस्त, त्याच्यात पण कोथिंबीर वगैरे टाकले. इकडे कपुरा. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला बकऱ्यांची कपुऱ्यांची recipe करायची आहे. तर चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो recipe. इकडं आपल्याला कपुरा मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपण बकऱ्याचं कपुरा घेतलं पाऊण किलो. या साईडला आहे खडा मसाला, तेजपत्ता, दालचिनी आणि शहाजिरा. इकडे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, आपला गरम मसाला आहे, हल्दी आहे, कलरसाठी काश्मीरी लाल पावडर, आपला घरगुती agrikoli मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. चला आता आपण recipe ला सुरुवात करूया. तर चला सर्वात अगोदर आपण कपुरांना मॅरिनेट करू. पहिले मीठ टाकू, त्याच्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट बनवली ती सुद्धा टाकून घेऊ आणि हळद टाकू आणि मस्त मिक्स करून घेऊ आता. तो चला मिक्स करून झाले. आता आपण झाकण देऊ, पंधरा ते वीस मिनटं ठेवू मॅरिनेट करीत. इकडे टॅमॅटोची प्युरी घेतले, खडा मीठ, कांदा भाजून त्याची प्युरी बनवले आणि आपला हिरवं वाटण, त्याच्यात ओला खोबरा, मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूण वगैरे आहे. चला आपण गॅसवर कढाई ठेवले, गॅस चालू केले. आता तेल टाकू मस्त, दीड रवली तेल टाकू आपण. चला आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकून झाले, आता आपण खडे मसाले टाकून घेऊ, मस्त परतून घ्यायचं. लगेच आपण कांद्याची प्युरी बनवली ना ती टाकून घेऊ. कांदा भुजून प्युरी बनवले, कांद्याची पेस्ट मस्त शिजले. आता आपण टॅमॅटोची प्युरी टाकू.
चला आता आपण वाटण टाकून घेऊ. आपण वाटण कमीच घेतले कारण की मॅरिनेशन आपण केले अद्रक लसूण मिरची पेस्टमध्ये, म्हणून वाटण कमी घेतलं. मस्त आपली ग्रेव्ही शिजतं तोपर्यंत इकडे आपलं मॅरिनेशन पण रेडी झालेलं आहे मस्तपैकी. इकडे पाणी सुटलं त्याला. चला आता आपण मसाले टाकून घेऊ. आता आपला घरचा मसाला टाकू agrikoli, त्याच्यानंतर काश्मीरी पावडर टाकू, नंतर गरम मसाला टाकू, त्याच्यानंतर धना पावडर आणि शेवटला मटन मसाला. त्याला आता मस्त मिक्स करून घेऊ. चला आपला ग्रेव्ही तळण्यासाठी थोडंसं पाणी टाकू मस्त. चला आपली ग्रेव्ही मस्त शिजली आहे, मस्त तेल सुटले बघा. आता आपण कपूर ॲड करू. चला आता आपण कपूर ॲड करू मस्तपैकी, मस्त मिक्स करून घेऊ. चला मिक्स करून झालेलं आहे मस्त. आता आपण झाकण देऊ आणि त्याच्यावरती अर्धा ग्लास पाणी ठेवू आणि गॅस पण आपण आता बारीक करू. या साईडला आपली ओदरी होतं कुकरमध्ये. तर चला दहा मिनटं झालीत, आता आपण चेक करू. इकडं मस्त त्यांचंच पाणी झाले.
केवढा पाणी झाला ना.
तर आपण इथं परत मिक्स करू. दहा मिनटं ठेवू परत, आपलं रेडी होतील. चला आपण दहा मिनटं ठेवलेला ताट काढू. इकडं झालंय मस्त आता आपला उकळी आले बघा एक नंबर. तर आपण कोथिंबीर टाकू, गॅस बंद करू. आपण गॅस बंद करू. या साईडला आपली ओदरी रेडी झाले. इकडे बघा मस्त, त्याच्यात पण कोथिंबीर वगैरे टाकले.
इकडे कपुरा. तर चला या जेवायला. मस्त इकडं भात आहे आणि ओदरी, दाल ओदरी आणि आंबा, लिंबू आणि व्हाईट कांदा. या मस्त की जेवायला. चला जेवून घेतो मस्त की. इकडं पूजा जेवायला वरत, इकडं वैदू बसली जेवायला. आणि माझ्या अर्णवला काही भूक लागत नाही. इकडे बघा झोपले वेडा, तारक मेहता बघतो तो. चला या जेवायला तुम्ही. इकडे बघा तुम्ही बघू शकता वैदेही करवली बघा, Mehndi भरत नाही. पूजा बसले Mehndi भराला, नवरी बनली नवरी. <laughs>
बसली बघा कशी Mehndi करायला, कसे बसतात.
Mehndi करते इकडे करवली. चला आता मी पण चालू आहे मस्त दाढी वगैरे केस कापतो मस्त, कारण की उद्या मामाच्या पोऱ्याचा लग्न वाटतं, उद्या चावल आहे. चला मी आणि अर्णव तर चाललो आहे केस कापायला. तिकडून तसा पुण्याला जायचा आहे, आई कोणीला आहे, आईला घेऊन येतो. चला नंतर भेटतो तुम्हाला. इकडं बघा माझ्या पोऱ्याचा केस एक नंबर. इकडं हिरो बसले केस कापायला. अर्णव भाऊ, अर्णवला झोपायला उठले बघा. इकडं तुम्ही बघू शकता अर्णवच्या आखरीचा बघा केस कापताना झोपले. मगाशी झोपला नव्हता, आता झोपले. या कुल्फी खायला फेमस कुल्फी कोणी कोणीची कुल्फी. आणि इकडे नम्रता वडापाव खात आहे. मी पण वडापाव खाऊन झाला मस्त की एक नंबर. आई तिकडे बसले वडापाव खायला, आई आणि आपला आरू.
जा त्या कुल्फीवाल्याची मुलाखत घे.
तिकडं त्या साईडला कुल्फीवाला, फेमस कुल्फीवाला. येवला कुल्फ्या जेवण येवला यो. माझी कुल्फी वगैरे खाऊन झाली मस्त. इकडे बघा वडापाव आणि कुल्फी दोन्ही एकत्र खाते.
नाही खाणार पहिले माझ
ते गालाला हळद झाले कुठे हळदीन जयंती वाटते.
मग आमच्या हातात
इकडे आरू बघा आपला, आताच केस कापले मस्त. आरूचा कट बघा एक नंबर वरले. कुल्फी का रे कुल्फी खाली खाली.
द्या भाऊजी तुम्हाला.
ही आपली दीदी बघा झोपेतून उठले.
येतो नाही आता.
कोणीला द्या.
खा इकडे बघा आपला बाचा कोणीची फेमस कुल्फी खात. एक नंबर लागते ती कुल्फी, जबरदस्त मस्त मावा दाणेदार.
कशी लागतो कुल्फी?
चला चला म्हातारडीला चला, बोर चला.
मामा हिला बी घे, हिला बी घे.
हा तिला नाही ना बाबू, तुला नाही ना.
कप्यावर
अरे कुल्फी तर दाखवा तर खायला काम कर ना.
चलो आईनी इकडे बघा उद्याची तयारी.
ए ग ग ग ग आखा
आईनी मस्त Mehndi भरली बघा इकडे बघा, एक नंबर.
आकर नम्रता घेतो त्याचा
आईला घ्यायला आलो आपण. आणि इकडे भाऊंचे भाऊजींच्या घराचं पण काम चालू आहे बघा,
आकर या इच्छा आखे तोंडान घे.
इकडे काम चालू आहे. इथे आद्या मारल्या या साईडला पण
कशी ओठाची
इकडे काम चालू आहे.
आकर
आता हे घे.
हा
चला चला टाइम झाला, चला.
चला चल.
याला कुल्फी खाता नाही वाटते,
नुसता कपड्या बिपऱ्या टाकत आखी घाल तोंडान.
कारण नीट कुल्फी. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.